अकोल्यातील पत्रकारांवर केवळ बातमी प्रसिद्ध केल्याच्या रागातून कोयत्याने थेट प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 5 ते 6 हल्लेखोरांनी मिळून स्थानिक वृत्तपत्राच्या संपादकासह 4 जणांवर कोयत्याने सपासप वार केले. ही गंभीर घटना अकोल्यातील जनता भाजी बाजार परिसरात रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार अलीकडे अकोला पोलिसांनी 2 गुन्हेगारांना तडीपार केलं होतं. या घटनेबाबत स्थानिक वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध करण्यात आली. ही बातमी संबंधित गुन्हेगारी टोळीच्या रागाचा विषय ठरली. राग अनावर झालेल्या टोळक्याने थेट बातमी प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकारांचा शोध घेत त्यांच्यावर भाजी बाजारात कोयत्याने सपासप वार केले. या हल्ल्यात संपादकासह 4 जण गंभीर जखमी झाले असून सर्वांना तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. काही जखमींची प्रकृती चिंताजनक आहे, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली. पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या व्यक्तींवर अशा प्रकारे थेट हल्ला होणे म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि पत्रकारितेच्या मूल्यांवर झालेला थेट घाव मानला जात आहे. या घटनेनंतर अकोला परिसरात खळबळ उडाली असून पत्रकार संघटनात संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी पत्रकारांची रुग्णालयात भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस केली. तसेच पोलिसांच्या निष्क्रिय भूमिकेवर सडकून टीका करत ही घटना केवळ व्यक्तिविशेषावर नव्हे तर लोकशाहीवर हल्ला आहे, असे विधान केले. या प्रकरणी अकोला शहर पोलीस ठाण्यात कलम 307 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले आहे. पोलिसांकडून परिसरातील CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि